पुरस्काराचा ओघ आपण असाच पुढे सुरू ठेवूयात. तत्पूर्वी माननीय आयुक्त मॅडम यांची व्यस्तता बघता आपण रौप्य महोत्सवी विशेषांक म्हणजे वेक्स तर्फे प्रकाशित रौप्य महोत्सवी विशेषांक रानवेध या अतिशय महत्त्वपूर्ण, अभ्यासपूर्ण आणि नव्या पिढीला दिला जाणारा हा एक वैचारिक ऐवज आपण देणार आहोत. मी मान्यवरांना विनंती करते की त्यांनी रानवेध या रौप्य महोत्सवी विशेषांकाचं या ठिकाणी प्रकाशन करावं, या पुस्तकाचं विमोचन करावं. जोरदार टाळ्यांनी आपण या प्रकाशन सोहळ्यात सहभागी होऊया. पुरस्कार सोहळा आपण असाच पुढे सुरू ठेवणार आहोत. खरं तर मंडळी, पृथ्वी तलावरील प्रत्येक सजीवाचे पुढच्या पिढीला जन्म देणं हे जणू आद्य कर्तव्य. अगदी तसेच पुढच्या पिढीला वन्यजीव संरक्षण करिता एक मार्गदर्शक पुस्तिका सुद्धा असायला हवी, असे या महत्त्वपूर्ण पुस्तकाचं या ठिकाणी प्रकाशन संपन्न होते. रानवेध, चला आपण रानाचा वेध घेऊया आणि नव्या पिढीला सुद्धा वन्यजीव आणि पर्यावरण संरक्षणाकरिता सजग करूया. धन्यवाद, सर्व मान्यवरांचे आभार. यानंतर आपण पुरस्कार सोहळा असाच कंटिन्यू करूया. माननीय आयुक्त सौम्या शर्मा मॅडम आपण या उद्घाटन सोहळ्यात सहभागी झाल्यात, याकरिता आपलं आयोजकांच्या वतीने, पक्षिमित्र संघटनेच्या वतीने आणि वेक्स या अतिशय महत्त्वपूर्ण संघटनेच्या वतीने मनपूर्वक आभार. यानंतर आपला पुढील पुरस्कार आहे नवोदित पक्षिमित्र पुरस्कार 2025. पुरस्कार्थी आहे श्री विकास बावनकुळे, साकोली, जिल्हा भंडारा. मानपत्राचं वाचन करतील सन्माननीय श्री वाघ सर.
श्री विकास बावनकुळे, साकोली, जिल्हा भंडारा. आपण आपल्या शालेय तसेच महाविद्यालयीन जीवनात पक्षी अभ्यासात रुची दाखवून पक्षी अभ्यासाला सुरुवात केली. आज आपण पक्षी अभ्यास, नोंदणी व जनजागृती यासाठी सक्रिय कार्य करीत आहात. आपल्या या उल्लेखनीय कार्यासाठी आपणास श्री किरण मोरे, अमरावती तर्फे प्रायोजित स्वर्गीय प्रकाशीय मोरे स्मृती नवोदित पक्षिमित्र पुरस्कार. त्यांच्या आई इथे आलेल्या आहे किरण मोरे यांच्या, मी त्यांना मंचावर बोलवतो. हा पुरस्कार त्यांच्या दान निधीतून देण्यात येत आहे. नवोदित पक्षिमित्र पुरस्कार 2025. आपण स्टेजवर यावं. मान्यवरांना मी विनंती करतो की त्यांच्या उपस्थितीत हा पुरस्कार श्री विकास बावनकुळे, साकोली, जिल्हा भंडारा यांना प्रदान करण्यात यावा. भविष्यात पक्षी निरीक्षणातून पक्षी अभ्यास व संवर्धनासाठी आपण कार्यरत राहाल. आपल्या या कार्यास शुभेच्छा. धन्यवाद.
यानंतर ज्यांना नव्याने या सगळ्या गोष्टींबद्दल आवड निर्माण होते, वन्यजीवांबद्दल, पक्षी मित्रांबद्दल, त्यांचाही आपण पुरस्कार देऊन सन्मान करणार आहोत. महाराष्ट्र पक्षिमित्र संघटनेच्या वतीने स्वर्गीय विनोद गाडगीळ स्मृती उदयोन्मुख पक्षिमित्र पुरस्कार 2025 चे मानकरी आहेत चिरंजीव अर्पित अक्षय चौधरी. मी पुनः एकदा रेखाताई मोरे आपणाला या पुरस्कार वितरण सोहळ्यात सहभागी होण्याकरिता आमंत्रित करते. पुरस्काराचे मानकरी आहेत श्री चिरंजीव अर्पित अक्षय चौधरी. उदयोन्मुख आपला नव्या पिढीचा सुद्धा सन्मान झाला पाहिजे, कौतुक झालं पाहिजे, प्रोत्साहन झालं पाहिजे, या चिमुकल्याकरिता टाळ्या झाल्याच पाहिजे.
चिरंजीव अर्पितने अगदी बालवयातच पक्षी निरीक्षणात रुची दाखवून पक्ष्यांची नावं व त्यांची माहिती ज्ञात केली आहे. पक्ष्यांची ओळख व नोंदणीचे कार्य सुद्धा बालवयातच सुरू केले. या विशेष कार्यासाठी महाराष्ट्र पक्षिमित्र संमेलनामध्ये दिला जाणारा श्री दिगंबर गाडगीळ तर्फे प्रायोजित स्वर्गीय विनोद गाडगीळ स्मृती उदयोन्मुख पक्षिमित्र पुरस्कार 2025 प्रदान करण्यात येत आहे. भविष्यात पक्षी निरीक्षणातून पक्षी अभ्यास व संवर्धनासाठी आपण कार्यरत राहाल. आपल्या कार्यास शुभेच्छा. चिरंजीव अर्पित.
जवळजवळ 300 पक्ष्यांना आमचा हा चिमुरडा अर्पित ओळखतो, त्यामुळे अर्पितला शुभेच्छा देताना आणि त्याची ही आवड जपण्याकरिता त्याच्या आईबाबांना एवढंच म्हणेल आणि इतर मुलांना तुम्ही सगळ्यांनी प्रोत्साहन द्यावं की उड़ने दो इन परिंदों को शौक हवाओं में, उड़ने दो इन परिंदों को शौक हवाओं में, क्योंकि बचपन के दिन फिर लौट के नहीं आते, बचपन के दिन फिर लौट के नहीं आते. यानंतर आपण पुढला पुरस्कार घेणार आहोत, पक्षी साहित्य पुरस्कार, आणि दोघांना आपण हा पक्षी साहित्य पुरस्कार 2025 विभागून देणार आहोत. पुरस्कर्ते आहेत श्री शरद आपटे सांगली आणि श्री डॉक्टर पराग नलावडे भाईंदर ठाणे. आपण दोघांनी सुद्धा मंचावरती यावं आणि आपला पुरस्कार सर्वप्रथम मंचावरती येतील श्री शरदजी आपटे यांचं मानपत्राचं वाचन करतील डॉक्टर गजानन वाघ.
आपण पक्षिमित्र चळवळीत सक्रिय राहून पक्षी अभ्यास, जनजागृती व पक्ष्यांच्या आवाजावर संशोधन करीत असताना पक्षी या विषयावर विविध माध्यमातून विपुल लेखन केले आहे. पक्षी आणि पर्यावरणाचे सूक्ष्म निरीक्षण करून ते सोप्या व ओघवत्या भाषेत लिहून समाजापर्यंत पोहोचविले. पक्ष्यांच्या आवाजाचे ध्वनिमुद्रण करीत त्यांचे सखोल संशोधन व निरीक्षणावर आधारित नुकतेच प्रकाशित झालेले पक्षी गान का केव्हा कोठे हे पुस्तक तसेच राज्य वाङ्मय पुरस्कार प्राप्त कोतवाल ही पुस्तके पक्षी साहित्यातील खजिना आहेत. साहित्यातील या योगदानासाठी महाराष्ट्र पक्षी मित्रतर्फे देण्यात येणारा ॲडव्होकेट चंदना साळगावकर मुंबई प्रायोजित श्रीमती सुशीला पाटणकर स्मृती पक्षी साहित्य पुरस्कार 2025 प्रदान करण्यात येत आहे.
पक्षी साहित्य पुरस्कार 2025 पुढील मानकरी आहे श्री डॉक्टर पराग नलावडे, भाईंदर ठाणे यांच्या मानपत्राचं वाचन प्राध्यापक डॉक्टर गजानन वाघ सर आपण करावं.
श्री डॉक्टर पराग नलावडे, भाईंदर ठाणे. आपण पक्षी निरीक्षणास छंद म्हणून सुरुवात केली आणि झपाट्याप्रमाणे पक्षी निरीक्षण करून त्याला शास्त्रीय अभ्यासाची जोड दिली. पुढे किंगफिशर या पक्ष्यांसाठी देशभर फिरून त्यांचे छायाचित्रण करीत असताना आपले अनुभव जावे किंगफिशरच्या गावा या पुस्तकातून शब्दबद्ध केले. आपण हे पुस्तक म्हणजे पक्षी साहित्यातील एक रत्न आहे. आपल्या पक्षीविषयक लिखाणासाठी आपणास महाराष्ट्र पक्षी मित्रतर्फे देण्यात येणारा ॲडव्होकेट चंदना साळगावकर मुंबई प्रायोजित श्रीमती सुशीला पाटणकर स्मृती पक्षी
आम्हाला की नाही मॅडम पागल म्हणायचे लोक, कारण त्यावेळेस हेच नव्हतं.
आता भरपूर.
साहित्य पुरस्कार 2025 प्रदान करण्यात येत आहे.
आता खूप आहे. नागपूरला आम्ही पहिलंच पक्षिमित्र संमेलन झालं, 50च लोक,
पुरस्काराचा हा सोहळा यानंतर आपण पुस्तक प्रकाशन सोहळ्याकडे जाऊया. आपण वेग्स प्रकाशन तर्फे रौप्य महोत्सव विशेषांक रानवेगचं प्रकाशन केलेलं आहे.
तरी पाहिजे तशी अजून उपस्थिती वाढली नाही असंही म्हणता येईल.
नाही तरी भरपूर झाले.
यानंतर मी माननीय रेड्डी सर आपणा सहर्ष विनंती करते की आपण अप्पर वर्धा
आपण कुठले आहे सर?
मी प्रॉपर माझं गाव छोटंसं गाडेगाव म्हणून आहे,
जलाशयाची पक्षी सूची प्राध्यापक डॉक्टर गजानन वाघ सर, प्राध्यापक अश्विन
कुठे?
वरुड तालुक्यात आहे.
लुंगे सर, श्री प्रतीक चौधरी
अच्छा.
आणि इथे नोकरी होती माझी.
यांच्याद्वारे लिखित अप्पर वर्धा जलाशयाची पक्षी सूची या पुस्तकाचं प्रकाशन करावं.
अमरावतीला.
बघा आता माझा सहभाग कसा बरा असणार नाही.
2000 सालापासून वाईल्ड लाईफचं शूटिंग वगैरे करतो.
प्राध्यापक अश्विन लुंगे हे आमचे वर्गमित्र आहेत, त्यामुळे मला असं वाटतं की आपलं देणं लागतं या कार्यक्रमात. जोरदार टाळ्यांनी या पुस्तक प्रकाशन सोहळ्यात आपण सगळ्यांनी सहभागी व्हावं. अप्पर वर्धा जलाशयाची पक्षी सूची. यानंतर श्री शरद आपटे सर मंचाकडे येतील, त्यांच्या पुस्तकाचं आपण प्रकाशन करणार आहोत.
हो सर, तुझ्या पण हो का? हा.
आपण मेळघाटातील मॉथ पतंग माहिती पत्रिकेचं आपण यानंतर विमोचन करणार आहोत. सध्या अप्पर वर्धा जलाशयाची पक्षी सूची या पुस्तकाचं आपण प्रकाशन या ठिकाणी संपन्न होते मान्यवरांच्या शुभ हस्ते. त्यानंतर किरणजी मोरे, मनीषजी ढाकुलकर मंचावरती येतील. किरणजी मोरे, मनीषजी ढाकुलकर. मी मान्यवरांना विनंती करते की मेळघाटातील मॉथ पतंग या माहिती पत्रिकेचं आपण विमोचन करावं. मंडळी, टाळ्यांच्या जोरदार गजरात या प्रकाशन सोहळ्यात आपण सगळ्यांनी सहभागी व्हावं. यानंतर राजू कसंबे सर आपल्यात उपस्थित असतील, त्यांनी मंचावरती यावं. राजू कसंबे सर.
आले ना?
आले आले राजू.
आले आले. हा, कार्यकारिणीतून त्यांनी नाव काढलं ना मागच्या वर्षी, तेव्हा स्टेजवर नाही ते दिसले.
हो. हो.
मेळघाटातील मौत पतंग या माहिती पत्रिकेचं या ठिकाणी विमोचन संपन्न होत आहे. यानंतर डॉक्टर राजू कसंबे सर आणि डॉक्टर अहमद मसूद खान द्वारे उर्दू ट्रान्सलेट असलेल्या भारतातील 100 पक्षी या पुस्तकाचे उर्दू भाषेतील हे 10वे पुस्तक याचं प्रकाशक आहे यांचे वेग संस्था. टाळ्यांच्या जोरदार गजरात या अतिशय महत्त्वपूर्ण पुस्तकाचे या ठिकाणी प्रकाशन होते. डॉक्टर राजू कसंबे सर, भारतातील 100 पक्षी. डॉक्टर राजू कसंबे सर पक्षी शास्त्रज्ञ आहेत, फुलपाखरू संशोधक आहेत आणि अमरावती येथील वेग संस्थेचे ते संस्थापक सचिव आहेत. जवळजवळ 15 वर्ष सरांचा BNHS संबंध आहे आणि अतिशय महत्त्वपूर्ण असा हा ऐवज ते पुढील पिढीकरिता आता सुपूर्द करीत आहेत. भारतातील 100 पक्षी. सर्व पुरस्कार्थींचं मनपूर्वक अभिनंदन. ज्यांच्या पुस्तकाचं माहिती पत्रिकेचं विमोचन झालं, आपणा सर्वांचं सुद्धा या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन आणि मान्यवरांचे आभार. मी सर्व मान्यवरांना विनंती करते की त्यांनी या ठिकाणी आसनस्थ व्हायचंय.